नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला सीमा इथे सगळ्यांसमोर बाहेर येते, सॉरी म्हणते आणि तोऱ्यात रूममध्ये निघून जाते. बायका सीमाकडे बघत असतात. आईंना पण एकदम धक्का बसतो की सीमा सॉरी म्हणते असं, पण त्या कौतुकाने बघतायत बरं का. शमिका आणि समीर तर अशी अवस्था आहे त्यांची की चक्क सीमानं सॉरी म्हटलं तर आई म्हणतात, बघितलं ना माझ्या सुनेनं सॉरी म्हटलं ना, माफी मागितलं ना, झालं ना तुमच्या मनासारखं. तर समीर इकडे शमिकाला विचारतो, ही सॉरी म्हणाली खरंच? असं त्याला सुद्धा विश्वास बसत नाहीये. तर त्यातल्या नर्मदा मावशी म्हणतात, शुभाताई झालं गेलं विसरून जा. तर आई म्हणतात, हो आता आपण कामाला लागूया का, आपल्याला ऑर्डर पूर्ण करायची आहे, चला चला असं म्हणून आई सांगतात. तर प्रेक्षकांनो आता बघा समीरला अजूनही विश्वास बसत नाहीये. तर इकडे मिताली सीमाला म्हणते, वहिनी अगं तू चक्क माफी मागितलीस, मला नाही वाटलं होतं की तू माफी वगैरे मागशील असं. तर सीमा हसते आणि म्हणते, तुला नाही कळणार, त्यांना आता याच खुशीत राहू दे की त्यांनी मला झुकवलंय. तुला माहितीये का मितू, आईंनी स्वतःहून त्यांचा हुकुमाचा एक्का माझ्या हाती दिलाय, त्याला आता मी तरी काय करू असं सीमा विचारते मितालीला आणि हसतीये बरं का स्वतःशीच. मितालीला मात्र कळत नाही की नेमकं काहीतरी गौड बंगाल आहे आणि बघूया आता मिताली शोधून काढते का नेमकं काय गौड बंगाल आहे ते. तुम्हाला काय वाटतं? तर प्रेक्षकांनो, समीर ना सीमा गेली त्या दिशेकडे बघत असतो. तर आई विचारतात, काय रे काय झालं? तर समीर विचारतो आईला, काय गं तू काय केलंस, तू स्वतः सांग, तुला तरी वाटलं होतं का सीमा येऊन नर्मदा त्यांची माफी मागेल म्हणून? तर आई हसत म्हणतात, नाही रे बाबा खरंच वाटलं नव्हतं, पण बाई मागितली तिने माफी असं म्हणतात त्या. मी ना जरा तिला छान समजावून सांगितलं आणि तिनं छान समजून घेतलं. तर समीर म्हणतो, नाही नाही आई काहीतरी गेम केलायस तू. तर आई म्हणतात, अरे कसला गेम वगैरे, अरे चांगल्याच्या चांगुलपणावरती विश्वास ठेवायला तुला एवढा का रे त्रास होतोय असं विचारतात. तर लगेच समीर विचारतो, चांगल्याचा चांगुलपणा, सीमा चांगली? आई माझी बायको मी तिला खूप चांगला ओळखतो, अजिबात चांगली वगैरे नाही आहे ती. तर आई म्हणतात, ए उगाच काहीतरी बोलू नकोस हा माझ्या सुनेला, कौतुक बघा सुनेचं किती येते, मनस्वी आहे, जरा तापट आहे, पण मनाने चांगली आहे हा सीमा, आणि चल आता कामाला लागूया असं म्हणून समीरला घेऊन जातात. तर समीर जाता जाता हळूच म्हणतो, हिचा चांगुलपणा मला कधीच कसा दिसत नाही असं त्या दोघी <laughs> असं म्हणतो आणि स्वतःच जातो. तर इकडे मिताली म्हणते, वहिनी तुला नक्की काय म्हणायचंय? तर सीमा लगेच मितालीला म्हणते, मला एवढंच म्हणायचंय की मी मनाने खूप चांगली आहे. तर मिताली म्हणते की हो, हे तू दुसऱ्या कुणाला तरी जाऊन सांग, मला माहिती आहे ना तू सहजासहजी माफी नाही मागणार, खरं कारण काय असं मिताली विचारते. तर सीमा म्हणते, मितू अगं माझ्या चांगल्या असण्याची तुझा काय प्रॉब्लेम आहे? तर मिताली म्हणते, छे छे मला काही प्रॉब्लेम वगैरे नाहीये, पण इतर कुणापेक्षाही ना घरात मी तुला इथे जास्त ओळखते आणि मला माहिती आहे की तू किती संधी साधू आहेस ते असं म्हणते आणि हसते म्हणते, नाही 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 त्याच्यामुळे ना काहीतरी फायदा असल्याशिवाय तू अशी माफी मागणार नाहीस, मला सांग काय कारण आहे असं मिताली परत एकदा विचारते. तर सीमा हसते तिच्याकडे बघून आणि म्हणते, हे बघ मितू, त्या बायकांनी स्ट्राईक केला, आईनी मला माफी मागायला सांगितली आणि मी ती मागितली, इतकं सिंपल आहे असं म्हणते. तर मिताली हसते आणि म्हणते, वहिनी हे ना हत्तीचे दाखवायचे दात आहेत, खायचे दात तर सीमा लगेच मितालीकडे बघते आणि म्हणते, खूप शहाणी आहेस हां मितू तू. अगं तू ऐकलं नाहीस का? आईनी मला माफी मागायला सांगताना आई काय म्हणाल्या होत्या ते? मग तो प्रसंग दाखवलाय की आईने सांगितलं होतं की आज जर तू त्यांची माफी मागितलीस ना तर मी तुला हवं ते करीन, तू म्हणशील ते मी करीन, मी वचन देते तुला. तर मग मिताली म्हणते, तुझी आई शपथ, म्हणजे माझी आई गेली कामातून. ए वहिनी, पण तू असं काय सांगणार आहेस तिला करायला? तर सीमा म्हणते, आत्ता काही करायला नाही सांगणार, तू ते ऐकलंयस ना पुराण कथान वगैरे कसं असतं, म्हणजे बघा, म्हणजे कुणी कुणाला वर दिला तर ते राखून ठेवायचे आणि मग योग्य वेळ आली की मागायचे. तर मिताली म्हणते, हो मग. तर सीमा म्हणते, मी अगदी तसंच करणार आहे, आईने दिलेलं प्रॉमिस मी राखून ठेवणार आहे. मग मिताली म्हणते, अच्छा म्हणजे आईच्या ध्यानीमनी नसताना तू हे प्रॉमिस वापरणार, राईट? तर सीमा म्हणते, ऑफकोर्स. तर मिताली म्हणते, धन्य आहेस वहिनी तू. प्रेक्षकांनो, या मितालीला कळायला नको का आपल्या आईच्या बाजूनं बोलायचं का वहिनीच्या बाजूनं बोलायचं, कशी दाखवली ही मुलगी म्हणून, आणि वर आणि घरात येऊन राहते ते वेगळंच असो. तर इकडे आता ह्यांचे डबे पॅक झालेले आहेत, ऑर्डर कंप्लीट झालेली आहे, 9 10 11 12 13. तर आता शमिका येऊन सांगते, समीर दादा स्वीटी वहिनी टेम्पोवाल्याला फोन करते. मग समीर म्हणतो, बेस्ट, म्हणजे काय आपली ऑर्डर पूर्ण झालेली आहे, एकदा टेम्पो आला की हे सगळे डबे डिस्पॅच करूया असं म्हणतोय तो. आणि मग इतक्या अडचणी आल्या, इतकी संकट आली, तरी सुद्धा आपण सगळ्यांनी उत्तमरित्या ऑर्डर पूर्ण केली तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, असं आई म्हणतात. मग लगेच शमिका म्हणते, 3 cheers for Bortale catering company, hip hip hooray, hip hip hooray, hooray, असं सगळ्यांचं चाललंय, टाळ्या वगैरे वाजवतात. पण प्रेक्षकांनो बघा, यांचा आनंद काय फार काय टिकत नाही, कारण तिकडनं स्वीटी धावत येते आणि म्हणते, समीर दादा, आई तो टेम्पोवाला फोनच उचलत नाहीये, कबसे ट्राय करी, फोनच नाही उठत आहे. तर मग त्याच्यानंतर हे काय, त्याला काय अर्थ आहे, तो जर आला नाही तर ऑर्डर पोहोचणार कशी, असं समीर विचारतोय. आणि मग आता तिथे जमलेल्या प्रत्येकालाच टेन्शन येते बरं का प्रेक्षकांनो. तर आई म्हणतात समीरला, तू फोन करून बघ जरा समीर. तर समीर सुद्धा आता फोन लावतोय, पण तो फोन लागतोय असं म्हणून सांगतोय, पण तो फोन उचलत नाहीये. प्रेक्षकांनो आता काय होईल नेमकं, कसा मार्ग काढतील या ह्याच्यातनं अडचणीतून? तर तो फोन उचलत नाही म्हटलं आई म्हणतात अरे बापरे असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांनो तिथे जमलेल्या बायका पण असं काळजी करतायत. समीर म्हणतोय आपण कसं करणार आहे आपण? तर आई म्हणतात अरे समीर उगीच वेळ वाया चाललाय, काहीतरी वेगळा मार्ग शोधून काढला पाहिजे असं आईंच्या डोक्यात आलंय. आणि आता प्रेक्षकांनो तिथे जमलेल्या बायकांना विचारलं जातं, तर त्याच्या आधी दुसरा काहीच मार्ग नाहीये, रिक्षा किंवा गाडीमध्ये आपण हे नाही घेऊन जाऊ शकत, हे 13 डबे, चमचे, वाट्या, ताटं, टेबल हे सगळं आपण कसं जाणार, टेम्पोच लागणार आहे असं समीर सांगतो. तर आता स्वीटी वगैरे सगळे परत काळजीत आहेत. तर आई म्हणतात अरे हो मी काय म्हणते, दुसरा कोणी टेम्पोवाला मिळतोय बघतोय बघूया का आपण? तर समीर म्हणतो बघतो मी टेम्पोवाला दुसरा मिळतोय का असं. आणि मग स्वीटी विचारते तुमच्या ओळखीत कोणी टेम्पोवाला ओळखीचा वगैरे आहे का? तर त्या बायका नाही म्हणून सांगतात. आणि मग समीर पण म्हणतो एवढ्या ऐनवेळी टेम्पो असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो ना आईंना काहीतरी आठवतं, समीर ये माझ्याबरोबर असं आई समीरला घेऊन जातात. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटत असेल, आई कुणाकडे गेले असतील, काय यांच्या डोक्यात आलं असेल? तर बघूया इकडे आधी काय घडतंय ते.
तर प्रेक्षकांनो, आई आणि समीर आले बाबांकडे. समीर सांगतोय बाबांना, बाबा एक प्रॉब्लेम झालाय असं म्हणून. तर बाबा त्यांच्याकडे बघतात, प्रॉब्लेम काय झालं? तर आई म्हणतात, म्हणजे आमची ऑर्डर सगळी पूर्ण झाली आहे, पॅकसुद्धा झाली आहे, पण तो तेवढ्यात समीर म्हणतो, तो टेम्पोवाला आम्ही पाहिला होता ना, तो अचानक फोन उचलत नाहीये आणि तो जर का आला नाही तर प्रॉब्लेम होणार, ऑर्डर वेळेवर पोहोचणार नाही असं म्हणून समीर सांगतो. तर लगेच बाबा विचारतात, मग मी काय करावं अशी अपेक्षा आहे? तर आई म्हणतात, म्हणजे आता आम्हाला वाहनाची अगदी अर्जंटली गरज आहे, तुम्ही बघा काही करू शकत असाल तर, असं आशेनं आई विचारतात. समीर सुद्धा आशेनं बघत असतो बाबांकडे, पण बाबा काय म्हणतात बघा, मी कशी काय मदत करू तुम्हाला असं डायरेक्ट विचारतात आणि म्हणतात, आणि तुम्हाला साधी गाडी तर चालणार नाही. तर आई म्हणतात, नाही आम्हाला टेम्पोच हवा आहे असं म्हणून. तर बाबा आईंकडे बघतात, मग मी अचानक टेम्पो कुठून आणू? तर आई म्हणतात, म्हणजे तुमचा कोणी ओळखीच्यातला असेल तर, तुमच्या ऑफिसचं कोणी तुम्हाला माहिती असेल तर बघा ना. तर बाबा म्हणतात, अगं पण ते मला काय देतील ओळखीचं असलं म्हणून, मला का देतील? आणि आमच्या कंपनीचं गोडाऊन तिकडे पालघरला आहे आणि तिथून गाडी इथे यायची म्हणजे किती वेळ जाईल? तर समीर पण लगेच म्हणतो, नाही नाही आई, पालघर खूप लांब आहे गं, यायला खूप वेळ लागेल, वेळ निघून जाईल. तर बाबा लगेच म्हणतात, म्हणून ना प्लॅनिंग हवं असं म्हणून टोमणे मारायला चालू करतात. तर समीर म्हणतो, प्लॅनिंग म्हणजे मला नाही कळलं. तर समीर म्हणतो, म्हणजे आता आम्ही टेम्पोवाला बुक केला होता, सगळं त्याला ठरवलं होतं, आता तो फोन उचलत नाहीये, ह्याच्यात आमची काय चूक आहे, अशा वेळी आम्ही काय करायला हवं होतं असं विचारतो. तर लगेच बाबा म्हणतात, तुम्ही प्लॅन बी तयार ठेवायला हवा होता. मग समीर म्हणतो, प्लॅन बी म्हणजे एक्झॅक्टली काय करायचं होतं? तर बाबा म्हणतात, अशी परिस्थिती आली तर काय करायला हवं याचा विचार करून ठेवायला हवा होता असं बाबा इकडे सांगतात समीरला. तर समीर चिडतो, काय बोलताय बाबा तुम्ही, अहो ऑलरेडी आम्ही खूप स्ट्रेस्ड आहोत, मदत हवी म्हणून आई तुमच्याकडे घेऊन आली आहे, पण काही म्हणजे लॉजिकच नाहीये या गोष्टीला. म्हणजे हे बघा, एक ट्रान्सपोर्ट ऑलरेडी सांगितलाय, ज्याला बुक करायला आमच्याकडे पैसे नव्हते, नाकी नऊ आले होते, आणि अशा वेळी तुम्ही म्हणताय की अजून एक टेम्पो बुक करून ठेवायचा, स्टँड बाय, असं कसं करायचं? तर आई थांबवत असतात समीरला. तर आई, आई थांब, तसं नाही आई, हे बघ ते काय एसटीचं तिकीट वाटलं का तुम्हाला, गेलो तर 2 काढून घेऊ, 9ची 1 आणि 10ची 1, 9ची चुकली तर 10च्या बसने जाऊया, काय बोलताय बाबा, असं तो समीर म्हणतो बाबांना. तर बाबा म्हणतात, एसटीचं तिकीट काढायला सुद्धा प्लॅनिंग असायला लागतं. आणि मग आई बाबांकडे बघायला लागतात. बाबा म्हणे पुढे सांगतात, बोरथळला जायचं लागलं ना, जायचं असतं ना तरी सुद्धा प्लॅनिंग करावं लागतं. आणि मग ते म्हणतात, जे मी करून ठेवलं होतं वटपौर्णिमेच्या पूजेसाठी, तेवढ्यात स्वतःचा मोठेपणा पण मारून घेतलाय बरं का बाबांनी. असो, बाबा पुढे म्हणतात, तेव्हा मला कुठे माहिती होतं की आपण जाणार आहोत की नाही, पण मी करून ठेवलं होतं. का? जर ठरलंच तर प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून. तर आई बाबांकडे बघत बसल्यात. तर बाई लगेच म्हणजे समीर काहीतरी बोलणार तोपर्यंत आई म्हणतात, समीर थांब. आणि मग बाबांकडे बघून म्हणतात, तुम्ही आम्हाला मदत करू शकत नाही आहात ना, ठीक आहे, चल समीर, ये ये चल, असं म्हणून समीरला घेऊन जातात. आणि बाबा तिथेच बसलेले आहेत. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, बाबांनी आता मदत करायला हवी होती का? हे जे काही तत्वज्ञान त्यांनी ऐकवलंय ते बरोबर आहे? ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
बघूया आता आई स्वतःच कशा ह्याच्यातून मार्ग काढतात ते. तर समीर इकडे फोन लावतोय, फोन लागत नाही. तोपर्यंत आईंना काहीतरी आठवतंय जे बाबांच्याच तोंडून त्यांनी ऐकलं होतं आता, त्यामुळे त्या त्या गोष्टीचा विचार करतायत. तर ती गोष्ट अशी की बोरथळला जायचं, तिकीट काढायचं. मग आईंच्या डोक्यात ट्यूब पेटते ST आणि मग त्या म्हणतात समीरला, समीर समीर एक काम कर ना, तू एक काम कर, तू ना भाऊ काकांना फोन लाव. मग समीर आईंकडे बघत राहतो, भाऊंना फोन लावायचा आहे मी, असं तो विचारतो. तर आई म्हणतात, हे बघ ऐक माझं, तू फक्त भाऊंना फोन लाव आणि हे बघ आपला प्रॉब्लेम जे काही येतो त्यांना सांग. तर समीर म्हणतो असतो, आई नको ना, एकदा आपण भाऊंना भेटलो, काय झालं बघितलंच ना, आणि नको ग, हे सगळं तुला त्रास होईल, नको नको. तर आई म्हणतात, अरे ऐक माझं, तेव्हा आपण भाऊ काकांना भेटलो होतो, ते बाबांपासून लपवून ठेवलं होतं म्हणून एवढा सगळा प्रकार झाला. आता तसं काही करायचं नाहीये, तू फोन लाव त्यांना, असं आई समीरला परत सांगतात. परत समीर विचारतो, तुला चालणार आहे? तर आई म्हणतात, हे बघ मीच तुला सांगते ना, आणि मी आज सकाळी तुला काय सांगितलं होतं की एक धडा दिला होता ना, की तोच धडा गिरवायचा आहे, की आपल्या बिझनेससाठी जे गरजेचं आहे, जे महत्वाचं आहे ते सगळं करायचं, पण प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगायची, कुणापासून काहीही लपवून ठेवायचं नाही, विशेषतः बाबांपासून, कळलं? तेव्हा तू भाऊ काकांना फोन लाव, त्यांच्याकडे त्यांना जे काही प्रॉब्लेम असेल तो सांग, ते नक्की मदत करतील आपल्याला, असं आईना विश्वास वाटतोय. त्यामुळे समीर इकडे भाऊंना फोन लावायला आता जातोय. बघूया प्रेक्षकांनो तोपर्यंत आई काय करतात. तर त्याआधी प्रेक्षकांनो सीमा चक्क बाबांजवळ येऊन बसले आणि सीमा कशी म्हणते, मग काय करू, मग शेवटी मीच माफी मागितली, असं सगळं सांगते. बाबा तुमच्यासाठी ना खास आलं टाकलंय हा चहामध्ये, असं म्हणून सांगते अजून. आणि मग बाबा चहा प्यायला घेतात. तोपर्यंत सीमा म्हणते, म्हणजे माझी चूक नव्हती तरी सुद्धा मी माफी मागितली, म्हटलं की उगाच माझ्यामुळे यांचा बिझनेस नको मोडायला. मला एक गोष्टच कळत नाहीये की घरच्या सुनेपेक्षा आईंना बाहेरच्या बायका म्हणजे बायकांचं बोलणं खरं वाटलं की यांचं काम रखडलंय म्हणून त्यांनी मला माफी मागायला लावली वगैरे, अगदी साळसूदपणाचा आव आणते, तेच कळेना बाबा. तर आता आई येतात बाबांजवळ, अहो ऐका ना. तर बाबा डायरेक्ट सांगतात आईंना, मी टेम्पोची व्यवस्था करणार नाही. प्रेक्षकांनो आईंचा काही ऐकूनच न घेता बाबा इकडे बोलायला चालू करतायत आता. तर आई म्हणतात, नाही नाही मी ते सांगायला आलेच नाहीये मी, असं म्हणून. तर आई पुढे मग बाबा विचारतात मग, तर आई म्हणतात, मी तुम्हाला हे सांगायला आले होते की मी समीरला भाऊंना फोन करायला सांगितलंय. आणि मग बाबा कसे बघतात बघा, त्यांना राग आला आ करून. तर सीमा सुद्धा शॉक होऊन बघतीये आईंकडे. प्रेक्षकांनो आता आईंचा स्पष्ट वक्तेपणा आणि ही बाजू ना बघा आई कशा बोलतायत ते. बाबा म्हणतात, भाऊ ना कशाला, असं चिडून विचारतात. तर आई बाबांकडे बघतात, म्हणतात, कारण आता आम्हाला वाहनाची अतिशय गरज आहे, माझ्या ओळखीचे तेच आहेत जे आता आम्हाला मदत करू शकतील, त्यांच्याही खूप ओळखी आहेत, असं आई बोलतात तिकडे. तर बाबा म्हणतात, वा एवढा भरोसा आहे तुझा त्याच्यावरती, असं म्हणतात, माझ्यापेक्षा जास्त, असं विचारतात. आणि मग आई म्हणतात, सर्वात जास्त भरोसा, सर्वात जास्त विश्वास तुमच्यावरच आहे, पण तुम्हीच मगाशी म्हणालात ना की तुमच्याकडून काही होणार नाही म्हणून. मग बाबा कसे बघतात बघा आईंकडे आणि मग सीमा सुद्धा बघते. तर बाबांना परत आई म्हणतात, माझ्या ओळखीचे भाऊच आहेत जे आता या क्षणी मला मदत करू शकतील तेवढे एकटेच आहेत आणि आता या क्षणी काम होणं फार महत्वाचं आहे, असं आई म्हणतात. मग बाबा विचारतात, मग मला कशाला सांगायला आलीस? तर आई म्हणतात, मागे भाऊ त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मला आणि समीरला भेटायला आले होते. त्यावेळेला ही गोष्ट मी तुमच्यापासून लपवून ठेवली होती आणि माझं चुकलंच होतं ते. मला पुन्हा तसं करायचं नाहीये, म्हणून मी सरळ सरळ तुम्हाला हे सांगायला आले, असं आईने सांगितल्यानंतर बाबा लगेच म्हणतात, मग आता काय धन्यवाद म्हणू की काय तुला? हे सगळं बोलणं ना सीमाच्या पुढ्यातच चालू आहे. आई म्हणतात पुढे, मला माहिती आहे की तुम्हाला हे सगळं आवडणार नाहीये म्हणून. तर बाबा म्हणतात, नाही नाही, मला आवडणार म्हणून तू केलंच नाहीयेस. तर आई म्हणतात, मला माहिती आहे तुम्हाला माझा राग येणारच, पण हे बघा बोरतळच्या घराच्या बाबतीत जे काही घडलं त्यात भाऊंची काही चूक नाहीये, काहीही चूक नाही असं आई सांगतात. आणि सीमा बघा कशी बघते आईकडे. आई परत म्हणतात, त्याबद्दल मला पूर्णपणे खात्री आहे, त्यामुळे माझ्या मनात भाऊंबद्दल कटुताच नाहीये, जी काही आहे कटुता ती तुमच्या मनामध्ये आहे. एक दिवस तुम्हालाही ते पटेल आणि मग तुम्ही आता जे काही वागताय ना त्याविषयी तुम्हाला वाईट वाटेल याची मला खात्री आहे असं आई म्हणतात. आणि बाबा कसे बघतात बघा. आई पुढे म्हणतात, मग तुमचा माझ्यावरचा राग निघून. तर बाबा लगेच शुभा असं म्हणतात. तर आई म्हणतात, अहो मी तुम्हाला काहीच करायला सांगत नाहीये. भाऊंबद्दल तुमच्या मनात जो काही आकस आहे तो कधी काढायचा, काढायचा का नाही काढायचा हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे असं म्हणून आई जात असतात. तोपर्यंत बाबा ओरडून हाक मारतात, शुभा असं म्हणून परत एकदा. तर आता सीमा बघा कशी बघते आणि मग बाबा पुढे जे काही म्हणतात बघा. प्रेक्षकांनो, बाबांचं एक वेगळंच रूप बघायला मिळते. जे बाबा आईंना सपोर्ट करत होते तेच आता आईंना सपोर्ट करत नाहीयेत, उलट त्यांच्याशी वाद घालतच आहेत. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, नेमका वाद कुठपर्यंत जातोय हा ते. तर प्रेक्षकांनो, समीर इकडे फोन लावतोय, बाकी अजून दोघा तिघांना तर लागत नाहीये. सगळ्या बायका बसल्या आहेत. त्यातली नर्मदा मावशी म्हणतात, समीर दादा मी काय म्हणते, हे डबे आपल्याला लवकरात लवकर डिलिव्हर करायला हवेत, दुधाचे पदार्थ जास्त वेळ टिकत नाहीत ना. तर समीर म्हणता, हो ते भाऊ काका म्हणून आहेत, ते मॅनेज करतील. मग त्याच्यानंतर भाऊंची गाडी आहे का अशी दुसरी बाई विचारते. तर समीर म्हणतो, नाही ते ST महामंडळात काम करतात, म्हणजे त्यांचं असं आहे की पण ते सगळे सांगितलं की 100% गोष्टी करतात, आईला विश्वास आहे असा. तर नर्मदा मावशी म्हणतात, शुभाताईंना विश्वास आहे ना, मग होणार नीट सगळं असं म्हणून त्या दाखवतात. तर हे डबे आपण बाहेर नेऊन ठेवायचं का असं विचारते त्यातली बाई. तर लगेच समीर म्हणतो, नाही नाही बाहेर कशाला, बाहेर ऊन आहे, खराब होईल जेवण, हे इथेच राहू देत, त्यापेक्षा तुम्ही इथेच थांबा, डबे इथेच राहू देत, मी जाऊन येतो असं म्हणून समीर तिकडनं आता निघून गेलाय प्रेक्षकांनो. तर इकडे बाबांनी आईला हाक मारून बाबा म्हणतात आईंना, हे घर माझं आहे असं म्हणून सांगतात. सीमाला हे वाक्य ऐकून हसायला येतं. तर आई म्हणतात, हे घर आपलं आहे, आपल्या सगळ्यांचं आहे असं म्हणून आईने उत्तर दिले बरं का प्रेक्षकांनो. तर सीमाला हसायला येतं. तर आई पुढे म्हणतात, आणि हो हे घर तुमच्या नावावर आहे. तर बाबा म्हणतात, हो ना, मग या घरात भाऊ येता कामा नयेत हे मी तुला पुन्हा एकदा निक्षून सांगतोय असं लगेच म्हणतात बाबा. तर आई लगेच त्याच्याकडे बघत राहतात. बाबा म्हणतात, बाकी तुला जे काही करायचंय ना ते तू कर, भाऊ फक्त या घरात येता कामा नयेत असं सांगतात. तर आई हसते, हसतात, ठीक आहे असं म्हणतात आणि तिकडनं निघून जातात. प्रेक्षकांनो, आई निघून गेल्यानंतर सीमा कशी बोलते बघा बाबांना. ती म्हणते, बाबा अहो काय हे, आई निघून गेल्या, काहीच न बोलता निघून गेल्या. तुम्ही एवढं सांगितलं तरी काही न बोलता अशाच निघून गेल्या त्या. आणि मग बाबा आईंकडे बघत राहतात. तर सीमा उगीच काळजी वाटते आपल्याला असं दाखवते. तर प्रेक्षकांनो, इकडे समीर अजून फोन लावतोय भाऊंचा, परत काही कॉन्टॅक्ट होत नाहीये. तर आई येऊन आता समीरला विचारतायत की काय झालं, भाऊंचा बोलणं झालं का, येतायत ना ते? तर समीर म्हणतो बोलणं झालंय, ते म्हणतायत मी येतो म्हणून. तर आई विचारतात म्हणजे नक्की येतायत ना, मग आपल्याला कसं कळणार? तर समीर म्हणतो मगाशी फोन झाला होता, त्यानंतर माझा फोनही झाला नाहीये. ते म्हणालेत म्हणा की काळजी करू नको, मी सगळं सरळ करतो असं म्हणतो. आई म्हणतात अरे देवा. तर बाबा समीर म्हणतो आई तू टेन्शन घेऊ नकोस, भाऊ नक्की येतील. मला एक सांग, तू बाबांना काय सांगितलंस? तर आई म्हणतात जे आहे ते मी बाबांना सांगितलं. आणि आता बघूया पुढे काय होतं. आता फक्त ना भाऊ यायला हवेत असे म्हणजे आईंना वाटतंय आणि आई आणि समीर टेन्शनमध्येच आहेत. तोपर्यंत प्रेक्षकांनो बाबा इकडे आतमध्ये पेपर वाचत बसलेत आणि त्यांच्या कानावर जी हाक येते, ए सम्या वहिनी अशी म्हणून हाक येते. कुणाची आहे? अर्थात भाऊ आलेले आहेत प्रेक्षकांनो. भाऊ म्हणतात वहिनी इलोय गो मी. आणि भाऊंचा चेहरा बघितला किती उत्साह वाटतोय ना त्यांच्या चेहऱ्यावर. आणि त्यांचा आवाज ऐकून इकडे बाबा पेपर वाचलेला हातातनं टाकून म्हणजे हातातला बाहेर बाजूला टाकतात, चिडतात जराशे. आणि आता ते सुद्धा घराबाहेर येतात. भाऊ असा आई आणि समीर पुढे येतात कौतुकाने. आणि भाऊ जेव्हा घराच्या दारामध्ये आतमध्ये पाय टाकणार असतात तेवढ्यात तिकडनं बाबांची एंट्री होते. त्यामुळे भाऊ दारातच उभे राहतात, पाय पुढे टाकत नाहीत. आणि बाबा सुद्धा काय करतात बघा, बाबा भाऊंना बघतात आणि बाबा तिथेच उभे राहिलेत. तर समीर आई एकदा भाऊंकडे आणि एकदा बाबांकडे बघत राहतात. तोपर्यंत समीर इकडे भाऊंना म्हणतो, भाऊ काका तुम्ही एवढ्या लवकर म्हणजे टेम्पो घेऊनच आलात. तर भाऊ पुढे सांगत असतात की तुझा फोन आला तर टेम्पो बघायला गेलो, टेम्पोवाल्याने सांगितलं आणि माझं अंग दुखतंय म्हणजे नखरे करू लागलो. तर माका काय म्हटलं सोड चावी दे, घेऊन येतोय टेम्पो, तुला परत आणून परत सोडतोय, तुला तुझं भाडं देतोय. तर हो तो होय म्हणाला, घेतला टेम्पो आणि घेऊन निघालो. तर तुम्ही मुंबईतच होतात म्हणजे असं आई विचारतात. तर भाऊ म्हणतात की हो, म्हणजे तसा बघत गेलात तर सामान तो टेम्पो जो कोणी ड्रायव्हर असा ना, क्लीनर असा तो भरता, पण मला म्हणजे माका घरात येऊ बंदी असा ना, त्यामुळे सामान तुमकाच बाहेर घेऊन येऊचा लागतला असं म्हणतात बाबांकडे. मग आई बघतात आणि प्रेक्षकांनो इकडे बाबा काय करतात बघा, भाऊकडे परत रागाने बघतात, समीरकडे रागाने बघतात, आईंकडे रागाने बघतात आणि घरामध्ये जातात आणि चक्क तोंडावर दरवाजा लावून घेतात धाडकन. तर आई आणि समीर तसेच म्हणजे हिरमुसून उभे आहेत. तर समीर म्हणतो नाही काही हरकत नाही. आणि मग त्याच्यानंतर शमिका स्वीटी चला सगळं सामान घेऊन या बाहेर वगैरे असं सांगितलं जातं. तर आई म्हणतात भाऊ अगदी तुम्ही देवासारखे धावून आला तो. तर ए शुभा वहिनी हे आभार प्रदर्शन मग करूया गे. सम्या अरे पहिला सामान भरून घेऊया, खयचो तो ऍड्रेस माका दी, सामान पहिला जागेवर पोचवूया असं भाऊ म्हणतात. मग ते काय ते करूया आपण आभार प्रदर्शन. तर समीर म्हणतो तुम्ही काळजी करू नका, मी आहे तुमच्या बरोबर. तर समीरला भाऊ म्हणतात तू वांगडा बरोबर येतस तर काय करू गरजच नाही ॲड्रेस घेऊची. तर असं म्हणून कौतुकाने म्हणजे जरा टेन्शन तर गेलंय. तर आईंच्या डोळ्यात परत पाणी आलंय, इमोशनल झाल्यात भाऊ म्हणून आई हात जोडतायत प्रेक्षकांनो आणि भाऊ पण इमोशनल झाले. तर वहिनी आता तू डोळ्यात पाणी कित्याक हाडतस असं विचारतात भाऊ. काल परवापर्यंत आपला बाहेर भेटूचा लागत होता ना, आता मी घरापर्यंत आलोय, घराच्या दार म्हणजे इथपर्यंत इले, आता घरात येऊ किती वेळ लागतोय असं म्हणून भाऊ पॉझिटिव्ह दृष्टीने हे सगळं घेतात. आणि त्याचा रॉग असा ना माझ्यावर तो तो खचकलाय त्याचा, आसान दे आसान दे, म्हणजे काय व्हायचं ते होऊन दे असं म्हणतात भाऊ. आणि मग त्याच्यानंतर तू सगळं होताला नीट, होताला सगळा नीट असं म्हणतात, काळजी नको करूस तू असं म्हणतात. आणि प्रेक्षकांना आता तिकडनं डबे वगैरे येत आहेत, इलय सामान इलय, चल चल असं म्हणतात. चला भाऊ तरी आलेले आहेत, ऑर्डर तरी वेळेवर पोचतीये, पण आता ऑर्डरचे पैसे आल्यानंतर जे काही गोंधळ होणार आहे तो नेमका काय घडणार आहे, सीमा नेमकं काय डाव खेळणार, काय मागणार सीमा आईंकडे, हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते, सीमाचे नवीन डाव कसे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही ज्या छान छान कमेंट करताय त्याच्यासाठी खरंच खूप thank you. बिचाऱ्या सीमाने जर काही, बिचारी म्हणत नाही, पण या सीमाने जर काही या सगळ्या कमेंट वाचल्या तर तिला किती हसायला येईल ना. म्हणजे निगेटिव्ह रोल करते म्हणून पॉप्युलर झाली आहे ती, पण असं बघूया तिला हसायला येईल का वाईट वाटेल हा प्रश्न वेगळाच आहे. तर ऑर्डर आता सगळी पॅक झालेली आहे, गाडीत सगळं सामान इथे भरलेलं आहे आणि आता ऑर्डर ती डिस्पॅच करायला गेलेले आहेत. अशा पद्धतीनं असंख्य जी काही वादळं यायची होती, अडचणी यायच्या होत्या, त्या अडचणी पूर्ण करत बोरखळ केटरिंग कंपनीनं जी काही घेतलेली मोठी ऑर्डर आहे ती ऑर्डर आज पूर्ण केली आहे आणि आता ती समीर ऑर्डर डिस्पॅच करायला टेम्पो घेऊन निघून गेलाय. फायनली आईंची एक ऑर्डर पूर्ण झाली असं म्हणायला हरकत नाही. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांना इथे डायनिंग टेबलवर ना सगळ्यांना बसवलंय. काय झालं, का थांबवून ठेवलं आईनी असं मिताली विचारते. स्वीटी सांग ना. तर स्वीटी म्हणते माहित नाही, आई कह रही थी की तुम भी बाहेर जाकर बैठो असं म्हणून. तर प्रेक्षकांना सगळे बाहेर आहेत. तर इकडे सानू म्हणते आजीनी पक्का खाऊ बनवला असणार, स्वीट डिश असं म्हणते आणि मग सगळे हसत असतात. तर मग आई येतात तेवढ्यात बाहेर, सांगा काय बनवलंय मी, ओळखा पाहू, 3 चान्स मिळतील हा. तर प्रेक्षकांना मिताली म्हणते खीर बनवली असेल, तर आई म्हणतात नाही. तर रसमलाई असं सानू विचारते, तर आई म्हणतात नाही. शमिका म्हणते मग बासुंदी, तर आई म्हणतात नाहीच, मी बनवलंय फ्रूट कस्टर्ड. तर सीमाचं तोंड बघा कसं झालंय. मिताली म्हणते thank you, अगं मला म्हणजे आई तुला कसं कळलं गं, मला खूप दिवस झाले फ्रूट कस्टर्डची खूप क्रेविंग होत होती असं म्हणून. तर त्याच्यानंतर शमिका हळूच म्हणते टेलिपॅथी. तर स्वीटी म्हणते की आई हमेशा कहती है की मितू दीदी को फ्रूट कस्टर्ड बहुत पसंद है. तर लगेच स्वीटी असं म्हटल्यानंतर मिताली म्हणते अरे वा आईला अजूनही माझ्या आवडीनिवडी लक्षात आहेत. तर लगेच आई म्हणतात, "मीतू, अगं त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे गं? आईला आपल्या मुलांच्या आवडीनिवडी कायम लक्षात असतात." तर प्रेक्षकांना आता सीमा विचारते, पण आई आज कुठल्या कुशीत तुम्ही फ्रूट कस्टर्ड बनवलंय? तर आई म्हणतात, अगं आपली एवढी सगळी पूर्ण ऑर्डर पूर्ण झाली, वेळेवर पूर्ण झाली, उत्तम रीतीने पूर्ण झाली आणि छान व्यवस्थित डिस्पॅच झाली म्हणून बनवलंय हे मी. तर बाबा कसे बघतात बघा. आणि मग प्रेक्षकांना आईंना बाबांकडे हळूच बघतात आणि बाबांच्या टेबल्स म्हणजे बाबांच्या समोर फ्रूट कस्टर्ड घेऊन जातात. शमिका एवढ्यात म्हणते मिशन कंप्लीट असं म्हणून. तर प्रेक्षकांनो, अहो घ्या तुम्ही असं म्हणून आई बाबांना देतात. पण प्रेक्षकांनो, बाबा बघा इथे पण कोतेपणा करतात. ते फ्रूट कस्टर्ड न खाता त्याच्याकडे नुसतं बघतात. ते असं नमस्कार करून उठतात त्या फ्रूट कस्टर्डला आणि बाहेर निघून जातात. प्रेक्षकांनो, बाबांनी सगळ्यांसमोर एवढा आईंचा अपमान केलेला बरोबर वाटतं का तुम्हाला, ते सांगा. जे काय असेल ते वैयक्तिक बोला ना. सगळ्या मुलांसमोर, नातीसमोर, एवढं मोठ्या झालेल्या मुलांसमोर, सुनांसमोर आईंशी असं वागतात ते मला नाही पटलेलं. तर इकडे उद्याच्या भागात बाबा आईंना म्हणतायत की एवढी माझी एरवी माझी संमती तुझ्यासाठी लक्ष्मण रेषा असायची असं म्हणून, पण आज माझा विरोध जुगारून तू बाबांना बोलवलंस, तू वर मला सांगून बोलवलंस, आता तुम्ही विरोध करा किंवा करू नका, मला फरक पडत नाही असं बाबा म्हणतात. याचा अर्थ असाच होतो. तर लगेच समीर इकडे म्हणतोय, घरात कॅमेरे लावायचे नाहीयेत, पंप रूमला लावायचे आत आणि बाहेर. तर पंप रूममध्ये काम करायच्या आधी आपण बाबांची परमिशन घेतली होती ना, तर हे कॅमेरे लावण्यासाठी सुद्धा बाबांची परमिशन घ्यावी लागेल असं आई सांगतायत. प्रेक्षकांनो, बाबा परमिशन देतील का बघत राहूया उद्याच्या भागात. त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.